शिरपतराव काय आहे? काय चाललंय?
काय गाजर
काय नाही, आले होते बाबूरावचे गाजर पाहायला, झाला व्यवहार.
झाला का?
हा, काय इराळून इराळून काढून राहिले?
ये ये नाही किती काय मुळे नाही घेती?
हा, मुळ्याला भावच नाही हो, भावच नाही.
हा बरं वहिनी, तुला एक म्हणू का?
हा हा,
तुला बाबूरावचा हे लय आवडत आहे.
गाजर.
हा, माझा मुळा एखादा एखाद्या दिवशी न्याला तर काय होईल?
हं. मला प तुमचं काय, तुमचं जगा वेगळाच भावटावर राहतो.
हो वहिनी, लय मापात आहे, लय मापात, लय तुमच्या मापात आहे.
हं? मग द्या एक रुपये नागानी घेते.
रुपया नाही, रुपया नाही परवडत ना.
हं,
लय कष्ट त्याला मोठं करायला लय कष्ट लागेल.
सगळं बरोबर आहे, पण मग एक रुपया नागानी द्या.
हा नाही नाही, काय घ्या तुमच्या तोंडाला हाडीबीड पाहिजे ना वहिनी. आता रुपयाची वस्तू काही
नाही नाही, रुपयाची नाही, पण मग मला बी त्याचे दोन रुपये करायचेच आहे ना, असं थोडी मला दोन रुपये करायचे.
हा हा अगं बाई, याच्याकरता लोक लय खर्च करते, काही लाखांना खर्च या वस्तू करता, लाखांना खर्च.
हं, सगळं बरोबर आहे, मान्य आहे मला.
हा हा मग याला खर्च थोडा आहे का? खर्च थोडा आहे का याला?
नाही नाही, खर्च गंज लागतो, खर्च गंज लागतो, सगळं मान्य आहे, पण मला रुपयाच्या पुढे परवडत नाही बाई त्या विषय सोडून.
हा हा अगं हा बुजायच्या टायमाला याला किती खर्च आहे तुला माहिती ना? याला काय काय लागत?
अहो सगळं बरोबर आहे, सगळ्याच याला खर्च लागतो, पण आता मी बरे करीन, मला बी त्याच्या दोन रुपये निघाले पाहिजे का नाही?
हा मग हा मग बरं हातात घेऊन पाय बरं कसं काय.
हं? नाही दिसतोय ना, काय पाहायची गरज नाही, काहीच पाहायची गरज नाही.
हा हा
मी म्हणले तुम्हाला रुपयानी द्यायचं असेल तर द्या, मी घेते.
एक माणसं मापातलं एकदम. रुपयानं नाही परवडत होय. बघा घ्या द्यायचं बोल, घ्या द्यायचं बोल.
हं. मग बोलले ना मी तुम्हाला, बोलले रुपया नागानी द्या, मी घेते.
किती? नाही नाही, त्याचं केवढं घेतलं गाजर?
हं? अं, दहा रुपयानी.
आणि मावाला मला रुपये ना
हा,
का तू याचा काय तो लोक रुतो का मामुळा?
आता तुमचा मुळा रुतायचा काय संबंध आला बाई?
मग
याच्यामुळे मी चक्करला येत नव्हते. तुमचं या असं बोलणं आहे ना कुचकेवानी, हे काय आपल्याला पटत नाही बाई.
हं?
त्याचा गाजर लय गोड लागत का आणि मामुळा रुततो का, मला परवडत नाही घ्यायला, एवढ्या पुरतं बोल नाही.
अगं माझा मुळा जर खाला ना, काही काहीचे मुळे त्याचे आजार रिपो रिपेल होऊन गेले.
हा का नाही या मुळ्यानं
हा
मुळा खात खायला देत्या का लोटायला देत्या तुम्ही? म्हणे मुळ्यात गायब झालं.
खाला बी घसून लावला ना मुळे जरा का मुळ्यात थंडच करते.
हा, मग मी तेच म्हणले, मुळा खायला देत्या का लोटायला देत्या?
नाही नाही, घसून लावायचा तो, घसून.
हा नाही बाबा, ते आपल्याला नको. मला ते काय मी औषध द्यायला का काही बघती नाही. ते ठीक ठीक बोल, हे रुपयाने परवडतोय का?
नाही नाही बाई, बाई तू बाई तू पूर्ण वावरत गारका मार लागलं सर
जाऊ द्या, विषय सोडून द्या मग. मला गारका मारायची काय गरज आहे?
तुला.
अहो मुळा पोशेल नाही काही नाही, एवढला एवढला लांगा लुंगा आहे.
तर काय म्हणावं या बाईला.
मग
बाईला काय म्हणा तर एवढा लांब मुळा आहे तरी मध्ये पोषेल नाही.
नाही नाही काही पोषेल नाही.
हं?
अहो, मुळा कसा पाहिजे या असा असा मुळा पाहिजे असा.
हं? हा काय?
हा असा असा पोसत चाललाय.
बरं
मग आता काही इराळून इराळून ये आवडले निघतील का?
बरं या साईज तू काय भाव चालन तुला?
हा तो घेईन मी सव्वा रुपयानी.
काय भाव चालन तुला? घ्यायचंच नाही मग.
हा
तुला घ्यायचंच नाही मग तू जाय बाबूरावकच,
म्हणजे
तू बाबूरावकच आहे मग तुला घ्यायचं नाही.
अहो घेते ना सव्वा रुपया म्हणले ना.
तू मस्करी करू राहिली मला, ती मस्करी मावाला पाय बरं किती लांब आहे.
हा सव्वा रुपयाने घेते ना मी, काही नाही म्हणून राहिले का?
नाही ना सव्वा रुपये ना. अरे गाजरापेक्षा या मुळाला खर्च जादा आहे लय, लय खर्च आहे याला.
म्हणजे आता काय त्याच्यापेक्षा याला काही यजमत तर लागले काही वेगळे.
हा मग गाजरापेक्षा याला.
तुमची भानगड काय झाली माहिती का शिरपतराव?
हा
तुम्ही ना माणसाला असं बोलून तर घेत्या, पण माणसाला तुम्ही खाली हाताने प्रत्येक टायमाला आले का मी तुमच्या मालातून खाली हाताने जाते
हा तू जशी मला तर आली घुसली, तू मला जर घुसली ना का मला तर चुथडा झाला समजायचं.
प्रत्येक टायमाला. कारण तुम्हाला आहे ना मला मनापासून माल द्यायचा नाही राहत, पण तुमची हे नाटक आहे का तुला बाबूरावचे गाजरं गोड लागत या, रताळ गोड लागत या.
तुला नजर तुला नजर मला तुला सांगत होतो मा मला नजर जर फिरवली का मालाचा खात्मा झाला समजायचं.
अहो काय वागात्या आणि काय बोलात्या.
या बाय इकडं पाहिलं पाहिलं हा मुळा वाकडा झाला पाहिलं लगेच मुळा वाकडा झाला.
हा मुळा जाऊ दे सगट वाकडा होऊ द्या, मला त्याच्याशी काही घेणं नाही.
हा मग
मी सरळ करायला त्याला भक्कम आहे.
कधी बघ मी काय होतो तुला घ्यायचं ना द्यायचं रे मालाची मस्करी करू राहिली टिंगल तू.
मग नाही ना काय टिंगल टवाळी काय चालले त्याच्यामध्ये, जे आहे खरं ते बोलले भाऊ मी. मला जे परवडन ते मी घेईन, कारण मी बी घर घालून धंदे काला करू, मी बरे करीन
गाजरा शिंदाला तर मुळा याला असं उडान पडत असं उडान पडत त्याच्या लय उडान पडत, जाम उडान पडत जाम.
तुमच्या मुळ्यावर. मग आता मी मला जर तुम्ही डायरेक्ट दिले भरून तर मग माया मुळ्यावर नाही पडणार का
नाही नाही पण मग ते तुमचं तुम्हाला दोन चुन घ्यावं लागेल.
ते? नाही नाही ते दोन चून भाऊ मी त्या त्या हिशोबाने बोलले तुला परवडलं पण.
काय तुला परवडलं तर घे, नाही तर नको घेऊ. ते बाबरावचं गाजर घेतले दहा रुपयानं ना, तुला मी सहा सात रुपये लावून टाकतो आणि एक खटीने.
हम्म. हम्म. हा. नाही नाही
हा
एक कठीण यायला काहीच हरकत नाही. अहो, हे काही लांगा लुंगा आहे अजून, हे तुम्ही इराळून इराळून काढू राहिले.
नाही नाही तेव्हा ते येलो येलो एवढे एक खटी काढून काय कर.
आणि मग मग एवढा पोषेल थोडी येतो. मी तुम्हाला म्हणले सव्वा रुपयाने द्या, परवडत असेल पण.
गजराबाई इकडे आहे का?
हा
हा
काय नाही, मी किती सगळं रान पाहून फिरलो.
काय हो काय म्हणते
हं? नाही, आपली काकडी द्यायची ते.
घेईन ना.
बरं वहिनी, काकडी अशी आहे ना, हे एवढली
हा दीडशे रुपये जाळी चालू आहे बरं का, पण आमच्याकडून घ्यायला
फक्त. अहो गजराबाई, तुम्ही जर काकडी जर पाहिली ना,
आमच्याकडून दीडशे रुपये म्हणले मी शेतकऱ्याकडून केवढ्याला घ्यावा मला हे सांगा तुम्ही तर द्या.
शिरपतराव सांग रे भाऊ, तू त्या दिवशी त्या दिवशी आला होता ना,
त्यांची काकडी हातात बसत नाही एवढी लांब आहे
त्यांची काकडी केवढी असू द्या, मला त्या काकडीशी मतलब नाही.
एवढी लांब
मी डायरेक्ट रोखटोक भाव सांगितला. आम्ही बरे करी, आमच्याकडून जर कोणाला घ्यायचं असलं तर दीडशे रुपये कॅरेट चालू आहे.
गजराबाई, रात्रंदिवसच करावं लागत, तेव्हा एवढी होती माहिती आहे? नुसतं रात्रंदिवस पाणी भरतो मी.
मग बरोबर आहे, पैसे बी फुकाटचे नाही ना, आम्हाला बी एक एक किलो विकायचं आहे ना, हे हात गेले पार.
बाई, किती वाज तरी तोंडात घुसणार नाही.
हं
मग बरं, डायरेक्ट एवढी जाड नाही, साईड ना बोंड बोंड जर
हा
सगळं बरोबर आहे.
खाल्ली ना पुन्हा, अरे अरे अरे, असं गिरेक तुटून पडेल, असं गिरेक तुटून पडेल गाजर.
अहो सगळं सगळं मान्य आहे मला, सगळं मान्य आहे, पण माझी सिच्युएशन ध्यानात घ्या ना.
हा
तुम्हाला रोज चोख माल देऊन मोकळं व्हायचंय, पण मला तिकडं काट्यावर इकायचंय म्हणलं.
शिरपतराव त्या बाबूरावच्या नाही नाही शिरपतरावच्या त्या त्या बाबूरावच्या बारीक बारीक काकड्या होत्या एवढल्या एवढल्या त्यातून यायला दोनशे रुपये जाळी ना.
हा मग मी कितीच मी दोनशे नाही नेले, दोनशे नाही नेले.
बरं ते तेच एवढंच गाजर एवढंच गाजर.
एवढंच एवढेच काकड्या होत्या. बरं ते गाजर तर आहेच आहे लहान.
बरं बरं ते वाकडे तिकडे ते सरळ नाही.
हा ते पाहिलं ते एकीचं तोंड इकडे एकीचं तोंड असे.
मी काय म्हणते या बा, त्याच्या मालाला तुम्ही नाव ठेवू राहिले ना, तर त्याचा माल मी त्याच भावात उचली ते ना.
तू कशी म्हणे दहा रुपयाने घेतलं ना का?
हा मी त्याचे ते दोनशे रुपयांनी घेईन, तुमचं मला सव्वा रुपयांनी परवडत, तुम्हाला पटलं तर द्या.
नाही तो तर मला दोनशे रुपये मानला कॅरेट.
नाही ते ना तिनं बाबराव ठेवले, तिनं बाबराव ठेवले
तो गा तो गाजर बी घेतला नाही का? तुझा मुळा बी घेतला नाही.
अरे बाबाराव जर मी ठेवला असता तर बाबूरावच्या मालाला मी भावच दिला असता.
ना. मग मग कायमचा गिराक लावून ठेवले ना ती.
मी काय म्हणते, मला त्यानं फुकाट दिलं, त्याचं सोडा, तुमचं बोला.
बरं वहिनी एकदा काकडी ना तू डोळ्या खालून गा.
पाहिली मी तिकडूनच जाऊन आले, आता तिकडूनच जाऊन आले.
बरं जाऊन दे
तुम्हाला निरोप बी दिलाय माय भाऊजनी, तेव्हा तुम्ही इडं आले, मला सांगू नका.
वहिनी. ओ वहिनी तुम्ही येऊन नाही आले ना, तुम्ही महामुळा आहे ना वापरून पहा एक दिवस, मग तुम्हाला कळून काय चव आहे तिची.
हा हा तुमच्या मुळ्याची मी वापरून पाहू, वापरून पाहू म्हणजे काय अर्थ काढू राहिले
हां हां
हा मग खाऊन पा बा असं.
तुम्ही? त्याला काडी लावा ना तिकडं.
खाऊन पहा, खाऊन खाऊन पहा, नाही तर मग चटणी करून पहा.
हा ते पाहिन माई मी काय करायचं.
गाजराबाई माय काकडी जर खाल्ली ना अरे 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 थंडच
हा
मध्ये वीज नाही हो, पाणी पाणी
थंड बाई. जर एक काकडी खाल्ली तर गाजराबाई तुला सर्दी झाल्याशिवाय राहणार नाही.
हा
तू.
आता हे झालं तुमचं सगळं बोलणं, मला सगळं मान्य आहे, मी त्याच्याबद्दल वाद नाही माझ्यावाला.
तू गिऱ्हाईकाला समजाव ना असं.
मी ते रिकामटे उद्योग करीत नाही बाई. या चावण्या दुखा त्या पार दहाला अर्धा आणि पंधराला वीस बोलून बोलून पार चावण्या गेल्या कामातून. तुम्हाला पटलं तर द्या बाई, या हातांना पार सांधेवात झालाय.
हां वहिनी तुम्ही मागून आवाज काढते का?
हा नाही नाही, मागून आणि पुढून आवाजाचा काही संबंध
मागून आवाज काढते नाही माझी जरा दम टाकलो मागून काकायचं परत.
नाही. नाही का गागत बसायचं, गागायचा काही संबंधच नाही.
राहिले मी लय मोठ्या आशेनं आलो म्हणलं गाजराबाई काकडी घेतल्याशिवाय राहणार नाही.
नाही मग सांगितलं ना मी तुम्हाला, मी तुमचा मा माल पाहून आले ना.
अरे भाऊ बाईचा हात
बरं थोडी वर सरक, थोडी वर सरक, थोडी वर.
नाही दीडशे रुपये जाळी मायाकून घेत्या बो लोक, मला दीडशेच रुपये निघात्या, त्याच्यात तुम्हाला काय सरक फरक करायचे करा. मी तुम्हाला खरं सांगू का, मला नव्वद रुपयाला तुमची जाळी परवडून देता आली तर द्या, नाही देऊ नका.
हे बाबा शिरपतराव अरे म्हणजे जेवढं वेळ थांबलं तेवढं भाव कमी येऊ राहिले आता.
हा
हा ना जाऊ दे, मला नाही ठेके मामुळा गेला ठेक्या नाही
हं?
अहो तुमचा माल त्या ठकीलाच जातो, मला माहिती आहे. तुम्ही चिंगड्या जापायचे काम करत्या, तुम्ही ठकी सोडून दुसरं कोणाला माल देऊ शकत नाही,
नाही मला बरं का गाजराबाई
नाही ठेके ना
त्याच्यामुळे तुम्ही काहीच बोलू नका, आता गपच बसा.
ठेकेचं काम आले बाय.
तुमचं बोला भो काकडीचं,
मला बी शेवंतीने सांगेले ती दोनशे तयार झाली.
मग द्या तुमची काकडी तिच्या हातात द्या आणि तुमचा मुळा तिच्या घुसवा, मला काही गरज नाही पडली.
तुला पडून मागू राहिली. हं लय हल्ले पडून माव मागू राहिली
नाही खाली पडून वरचं महत्व असत
नाही मग त्याच्यात मला दोन रुपये निघाले तरच मी जीव देईन ना भाऊ. लॉस घर घर घालून धंदे कोण करीन?
नाही वहिनी तू थोडी वर सरकलीस ते ना, मी थोडं खाली सरकलो असतो मग ऍडजस्ट झाला असतो बरोबर.
तुम्ही वर सारखा मी खाली सरकते, त्याच्याबद्दल वाद नाहीये, पण ऍडजस्ट करायला तुमचे गिरायक ठरलेले.
मग
जसं बाबूराव माया पक्का आहे का मी बाबूरावचा माल घेते, तशी तुमची शांती आणि यांच्यावाली ठकी ठ ठरलेलं आहे.
आमचा आता इलाज नाही ना, इलाज नाही ना आमचा आता.
नाही आम आमचं फिक्स आहे गिऱ्हाईक का.
मग काल मग मला येड्यात काढू राहिले तुम्ही?
हा कोणी नाही नेलं हे बा आपली शेवंती शांती हाय.
आले मी सच चक्करला, तुमच्यावाला मन झालं का बा जाऊ दे आली गाजरा वहिनी तिला दोन मुळे देऊ, नाही झालं.
बरं जाऊन दे, तुला वापर एखादा मुळा घेऊन जाय.
बाई,
घेणे घेऊन.
मी नेणारच आहे, तुम्ही नाही म्हणले तर मी नेणारच आहे मी.
मी तुला हे जाड काकडी देतो, तू एकदा खाऊन पाय आज संध्याकाळी.
हा
हम्म.
त्याकडे संध्याकाळी आज पाय तू खाऊन.
द्या मग तुम्ही ना ठकेलाच द्या आणि तुम्ही बी शांतीलाच द्या.
एखादा वापरून पाहिलं असतं म्हणलं तुला चव वाटली तर काय नाही तर.
मग मी नेणारच आहे ते, तुम्ही मला नका सांगू. फक्त मला तुम्ही देती नाही माल आणि तुम्ही शेवटी माझ्या टोपरा काय ठेवत्या, तुला बाबूरावचंच गाजर गोड लागत मामुळा लागत नाही. हे काय म्हणत्या तुला शे शिरपतरावचा गा मुळा आणि मायवाली काकडी गोड लागत नाही.
जर वहिनी एवढा आजचे दिवस वापरून पहा, पटला तर घ्या उद्या, नाही तर मग द्यायची सोडून.
हा द्या मग तुम्ही तुमच्यावाल्या ठकीला द्या आणि तुम्ही तुमच्या शांतीला द्या मग. काय चला ना मग मला द्या ना, चला.
नाही तू काकडी घेऊन तर जाय आता एखादी. हा बरं शिरपतराव, मी आता वहिनीला अशी जाड पाहून काकडी देतो.
मी काय म्हणते द्या करून जाऊ द्या मर्दा, दीडशे रुपये जाळीने घेते.
हा
झालं माझ्या आपलं संपलं, दीडशे रुपये जाळीने घेते.
येऊ का?
शिरपतराव दीडशे रुपये म्हणून राहिले, दीडशे रुपये
आणि ऐका ना, हो काय म्हणते मी, द्या ना मुळे.
नाही तू आधी चव घे बघा समा.
हा चव घ्यायची काय गरज नाही, चल त्यांची दा जाळी दीडशेनी घेऊ राहिली, तुमची दीडशेनी द्या.
बरं का? एक नाही नाही
देते का?
नाही नाही मला नाही पडत.
जाऊ द्या.
मी तुला आहे ना आज देतो, आजचे दिवस आहे ना काकड्या तो दोन चार घेऊन जाय अलग अलग साईजच्या, तू पहिले खाऊन पाय आज संध्याकाळी.
हं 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 दीडशे जाळी नाही देत का मग?
नाही उद्या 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 येतो, ठरवतो पहिले मग हा.
चला ठीक, चला चला चला. हा
चल एक चल तू चक्कर मार पहिले.
हा चला.
हा.
हं.